सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की 2024-25च्या पोलीस भरतीबद्दल जे की काल एक महत्त्वाचे परिपत्रक आउट झालेलं होतं आणि त्या परिपत्रकामधून आपण सगळं संबंधित जे काही व्हिडिओ कॉन्फरन्स मिटिंग होती 17 तारखेला दुपारी 12 वाजता, ते कशा पद्धतीने असणार आहे, काय असणार आहे, इन डिटेल्समध्ये परिपत्रक विश्लेषण केलेलं होतं. आणि कालच सांगितलेलं होतं की आज संध्याकाळीपर्यंत तुमच्यापर्यंत हा महाराष्ट्रातला पहिला व्हिडिओ असणार आहे की याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये कोणकोणत्या मुद्द्याला हात घालण्यात आलेला होता किंवा कोणकोणत्या मुद्द्यावरती चर्चा करण्यात येणार होती. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवट पण बघा की ह्या पोलीस भरतीसाठी, आगामी पोलीस भरतीसाठी जे की मुद्दे महत्त्वाचे होते, ज्या विषयांना संबंधित जिल्ह्याचे जे काही सिनियर अधिकारी असतील आणि त्याचबरोबर पोलीस महासंचालक यांच्या अध्यक्षतेखाली जे VC झालेला होता त्या VC मधील कोणकोणते मुद्दे घेण्यात आले होते याचं संपूर्ण मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आता करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, अशाच महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशनसाठी आणि अपडेटसाठी आपण आपल्या या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा ची लिंक जी आहे ती ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. सो थोडक्यात आपण बघायचं आहे की आजची जी मीटिंग होती काल परिपत्रकानुसार आज अतितत्काळ आणि महत्त्वाची बैठक जे VC होता तो दुपारी 12 वाजता सुरुवात झालेली होती आणि 2, 2:30, 3 पर्यंत ही पूर्णपणे संपलेली होती. आणि तदनंतर तुम्हाला जसं मी काल सांगितलं होतं की ह्या व्हिडिओ VC मध्ये जे की मुद्द्यांना हात घालण्यात आलेले होते त्याचं संपूर्ण विश्लेषण आपण करणार आहोत. सो पुढील प्रमाणे हे एक ते जवळजवळ 10 मुद्दे आहेत, ते 10 मुद्दे तुमच्यापर्यंत आता मी विश्लेषण करणार आहोत. दिनांक 17/4/2025 रोजी 11 वाजता जे की आगामी पोलीस भरतीची पूर्वतयारी आढावा बैठक जे होती ते व्हिडिओ कॉन्फरन्स घेण्यात येणार आहे. यामध्ये खालील विषयांवरती चर्चा केली जाणार आहे असं सांगण्यात आलेलं होतं आणि हे 10 मुद्दे याच्यावरती चर्चा आज झालेली आहे. पहिला मुद्दा, पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदाची सेवा ज्येष्ठता यादी अद्ययावत केली आहे अगर कसे, होय किंवा नाही अशा पद्धतीनं. त्यामध्ये दिनांक 31/1/2025 अखेर सेवानिवृत्त किंवा मयत किंवा बडतर्फ किंवा आंतरजिल्हा बदली झालेल्या अंमलदार जे आहेत त्याची माहिती अद्ययावत करण्यात आली आहे किंवा नाही याचं संपूर्ण मार्गदर्शन संबंधित जिल्ह्याचे जे काही SP होते त्यांना त्या जिल्ह्यानुसार त्या पदानुसार करायला सांगितलेली होती. पहिला मुद्दा क्लिअर झाला. दुसरा मुद्दा, पहिल्या मुद्द्यामध्ये काय सांगितले की पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जे की सेवा ज्येष्ठता असते ती किंवा सेवा ज्येष्ठता यादी अद्ययावत केली आहे का असं विचारलं होते. आणि त्यामध्ये दिनांक 31/3/2025 अखेर सेवानिवृत्त झालेले, मयत झालेले, बडतर्फ झालेले किंवा आंतरजिल्हा बदली झालेले जे की अंमलदार असतील त्याची माहिती अद्ययावत करायला सांगितलं होती, ती झाली आहे का याच्यावरती चर्चा पहिल्या मुद्द्यामध्ये झालेली होती, याची नोंद घ्यायची आहे. सो दुसरा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे की सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार या पदावर पदोन्नती देण्यात आलेली आहे का, म्हणजे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पासून पोलीस हवालदार एक आणि या पदावरती दोन्ही पदे जे आहेत त्या पदोन्नती म्हणजे ह्या पदावरती पदोन्नती, पाठीमागच्या पदांवर या पदांवरती पदोन्नती झालेली आहे का असं विचारलेलं आहे. आणि तसेच दिनांक 31/3/2025 रोजी जे की मंजूर हजर रिक्त पदसंख्या बाबतची माहिती त्यांना विचारण्यात आलेली होती.
आणि त्याच्यावरती मग संबंधित जिल्ह्याच्या SPनी सांगायचं असतं की होय किंवा नाही, किंवा आतापर्यंत आपण काय केलं किंवा कुठेपर्यंत आलेलं आहे माहिती, या संपूर्ण मार्गदर्शन किंवा विश्लेषण त्यांना संबंधित जे की महासंचालक होतं त्यांना सांगायचं होतं, आपल्या जिल्ह्यानुसार, आपल्या घटकनुसार. हा झाला दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा, दिनांक 1/1/2024 ते 31/3/2025 पर्यंतच्या सध्या, हा विषय खूप महत्वाचा आहे. परत सांगतोय, दिनांक 1/1/2024 ते 31/3/2025 पर्यंत सध्या रिक्त असलेल्या पोलीस शिपाई, चालक शिपाई, पोलीस शिपाई व बॅट्समन या पदाची परिगणना केलेली आहे का? आता ह्याच्यामध्ये बघा, जवळजवळ एक पद जे कॅन्सल आहे त्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा विषय आहे की पोलीस शिपाई चालक पण आहे आणि त्याचबरोबर चालक पोलीस शिपाई बॅट्समन कारागृहाचा मुद्दा याच्यामध्ये नाही आहे, तरी सुद्धा पुढं मुद्दा आहे, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. सो अशा पद्धतीनं याची परिगणना झालेली आहे की पदावाईज परिगणना झालेली आहे का, रिक्त जागेचा अहवाल थोडक्यामध्ये त्याची परिगणना म्हणजे ते मोजण्यात आलेली आहे का, असा विषय आहे तो. त्यामध्ये परत आंतरजिल्हा असेल, गट बदलीने येणारे व जाणारे वजा जाता प्रत्यक्षात किती पदे रिक्त आहेत याची परिगणना केली आहे का, हा सुद्धा विचारलेला होता प्रश्न आणि त्याच्यावरती संबंधित जिल्ह्याचे SP असतील त्यांना उत्तर द्यायचं होतं. चौथा विषय खूप महत्वाचा, प्रतिनियुक्तीने भरण्यात आलेली पदे आपल्या आस्थापनेवर प्रत्यक्षात रिक्त आहेत व पदाचा समावेश रिक्त पदे म्हणून समावेश करण्यात आले का, हा एक विषय होता. पाचवा विषय, दिनांक 1/4/2025 ते 31/12/2025 अखेरपर्यंत सेवानिवृत्तीने अथवा इतर कारणाने रिक्त होणारी पदे याची माहिती अद्ययावत करण्यात आलेली आहे का, अगर कसे, हा मुद्दा सुद्धा वरच्या मुद्द्याला धरूनच आहे. म्हणजे थोडक्यात पाचवा मुद्दा सुद्धा अतिशय महत्वाचा आहे की 1/4/2025 ते 31/12/2025 अखेर, लक्षात ठेवा, म्हणजे हे वर्ष पण जे की संभाव्य रिक्त जागा असतील, कारण हे वर्ष अजून सुरू आहे, डिसेंबर महिना यायचा आहे. तसं बघायला गेलं की 1/1/2025 पासून ते 31/12/2025 पर्यंतच्या ज्या काही रिक्त असतील त्या सुद्धा जागा आणि पाठीमागच्या सुद्धा रिक्त जागा, अशा पद्धतीने दोन्ही मुद्दे खूप महत्वाचे आहेत. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा विचारले की संभाव्य रिक्त जागा असतील त्याची सुद्धा तुम्ही परिगणना म्हणजे जे की रिक्त होणारी पदे असतील त्याच्यावरती तुम्ही त्याची मोजणी केली आहात का, हा विषय आहे. पाचवा मुद्दा क्लिअर झालेला आहे. सहावा मुद्दा, घटक प्रमुखांनी बिंदू नामावली प्रमाणित करून घेतली आहे का, कोणत्या तारखेपर्यंत प्रमाणित करण्यात आलेली आहे, हा एक विषय त्यांनी केलेला आहे. सातवा मुद्दा, आंतरजिल्हा गट बदलीने येणारे व जाणारे रिक्त होणारी पदे विचारात घेऊन रिक्त असलेले पदाची परिगणना केलेली आहे का, म्हणजे बदली होणारे आंतरजिल्हा बदली असेल किंवा गट बदली असेल, अशा पद्धतीने इकडून येणारे आणि तिकडून जाणारे अशा पद्धतीचे जे काही रिक्त असणारी पदे आहेत त्या पदांचा सुद्धा याच्यामध्ये विचार केलेला आहे का, असं त्यांनी विचारलेलं आहे. नंतर आठवा मुद्दा खूप महत्वाचा आहे, मागील 2 भरतीतील निवड झालेले उमेदवार हजर झाले नसल्यास त्याबाबतची माहिती विचारलेली आहे, कारण की हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. कारण पाठीमागचे जे काही पोलीस भरती आहे त्याचं सुद्धा ट्रेनिंग पिरियड जे आहे तो अजून सुद्धा सुरू झालेला नाही, नवीन जे काय आहे ते त्यांचं सांगतोय. सो काही मुलं अजून सुद्धा वेटिंगच्या प्रतीक्षेत आहेत की आमचं मेडिकल कधी होईल, मुंबईचे हे जे आहे 2022-23 जी काही झालेली होती पोलीस भरती त्यातली काही मुलांचं म्हणजे सगळीच मुलं अजून प्रतीक्षेत आहेत. बाकी जिल्ह्यांचं ट्रेनिंग संपलं तरी सुद्धा यांचं अजून सुरू व्हायचं. आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचं सुद्धा सुधारित आन्सर की आले सेकंड आणि याच्यानंतर फायनल निकाल आणि त्यांचं परत ट्रेनिंग हे सुद्धा पेंडिंग आहे. सो हा विषय त्यांच्यासाठी आहे. नववा विषय, बँड्समन पद मंजूर आहेत का? जर जिल्ह्यावाईज बँड्समन पद मंजूर असतील तर संख्या जास्त असावी, जेणेकरून त्याची सुद्धा भरती राबवता येईल. आता ह्याच्या ही बॅट्समनचं पद जे आहे ते जिल्ह्यावाईज केवढे जागा रिक्त असेल त्याच्यावरती डिपेंडिंग असणार, याची नोंद घ्यायची आहे. 10वा मुद्दा, आगामी पोलीस भरती करता सन 2024-25 करिता गणना करण्यात आलेली रिक्त पदांची संख्या, एकंदरीत किती जागा रिक्त आहेत. जसं मगाशी बोललो की मयत असेल, आंतरजिल्हा बदली असेल, गट बदली असेल किंवा सेवानिवृत्ती असतील किंवा काय असेल, त्याच्यानुसार किती जागा रिक्त आहेत घटकानुसार प्रत्येक जिल्ह्यानुसार, तर ती इन्फॉर्मेशन किती आहे ह्याची सुद्धा इन्फॉर्मेशन याच्यामध्ये विचारलेली आहे. सो ह्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा जरी झाली असेल तरी सुद्धा पोलीस भरतीची जाहिरात 15 ऑगस्ट 2025 पर्यंत प्रसिद्ध करण्याचे नियोजन आहे, लक्षात ठेवा. ही प्राथमिक माहिती आहे, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं 15 ऑगस्ट पर्यंत जरी म्हटलं तर सप्टेंबर महिन्यापर्यंत हे 100% जाणार. आणि जसं मगाशी बोललो की एखाद्या संबंधित जिल्ह्याचा एखादा घटक जरी मागं राहिला, त्याची इन्फॉर्मेशन आली नाही किंवा एखादा जिल्हाच पूर्ण मागं राहिला, तर जिल्हे भरपूर आहेत, त्यातले 2-4 जरी जिल्हे मागं राहिले तरी सुद्धा जाहिरात पडायला वेळ लागतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर मग वित्त विभागाची परमिशन असेल किंवा बाकी सगळ्याच गोष्टी, तर त्या सगळ्या करूनच मग भरती पडत असते. भरती काही एक कोण पाडत नसेल, लक्षात ठेवा, त्याला प्रोसेस आहे. टप्प्याटप्प्याने ह्या सगळ्या गोष्टी प्रोसेस पूर्ण होऊन एकंदरीत जागा किती आणि त्याला परमिशन किती द्यायची ते सगळं महाराष्ट्र सरकार किंवा महाराष्ट्र शासन आणि त्याच्यामध्ये जे काही गृह विभागाचे संबंधित अधिकारी आणि जे काही मंत्री समिती असतील त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टी असतात, लक्षात ठेवायचं. मैदानी चाचणी 15 ऑक्टोबर 2025 पासून सुरू करण्यात यावी असे निर्णय घेण्यात आलेला आहे, पण हा अंदाजित आहे, लक्षात ठेवा. हा ऑक्टोबर जर सांगितलं तर नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत हा पुढे जाणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचे जवळजवळ 12 ते 13 मुद्दे तुमच्यापर्यंत आजच्या व्हिडिओ कॉन्फरन्स जी मीटिंग झालेली होती 17 तारखेला दुपारी 12 वाजता सुरू झालेली होती आणि ह्यासाठी संबंधित जिल्ह्याचे जे SP असतात, प्रमुख असतात, घटक प्रमुख असतात, त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे मीटिंग घेऊन पोलीस महासंचालकांनी आजच्या ह्या बैठकीमध्ये जवळजवळ ह्या 12 प्रश्नांची उत्तर द्यायला सांगितलेली होती, जी की तुम्हाला मगापासून मार्गदर्शन केलेले आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. काल पण बोललेलो होतं की पहिला आपण तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन देणार आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला आहे. सो अशा पद्धतीनं मार्गदर्शन आवडलं असेल एक विनंती करतोय, आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. हे जे मुद्दे होते सगळे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आता टाकणार आहोत. तर तुम्हाला हे परिपत्रक हवं असेल तर लगेच चॅनल पहिला सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीने टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे. सो अशा पद्धतीनं 2024-25च्या भरतीसाठी पहिल्या दिवसापासून फॉर्म भरण्यापासून ते शेवटी ट्रेनिंगला जाऊपर्यंत तुमच्यासाठी हक्काचा चॅनल तुमच्यासोबत असणार आहे. सो विनंती करतोय पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं या नवीन पोलीस भरतीसाठी 2024-25च्या तुम्हाला आपल्याकडून खूप खूप शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.